बैलपोळ्याचा सण असल्याने गावात सण साजरा करण्याची जय्यत तयारी सुरू होती. अशातच पुलगाव शहरातील शेतकरी राजू राऊत यांचे शेत हिवरा शिवारात असल्याने राजू व त्यांचा मुलगा चंद्रकांत हे दोघेही लगतच असलेल्या तलावातील पाण्यात बैलांना धुण्यासाठी घेऊन गेले होते. बैल धुताना पाण्याचा अंदाज न आल्याने दोघेही पाण्यात गटांगळ्या घेत बुडाले. दोघांचाही पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेची माहिती गावात पसरताच गावात शोकमग्न वातावरण होते. राजू पुंडलिक राऊत वय त्रेपन्न वर्ष व चंद्रकांत राऊत अशी मृतकांची नावे आहेत. या घटनेची माहिती पुलगाव पोलिसांना देण्यात आली. वर्धा येथून रेस्क्यू टीमला पाचारण करण्यात आले असून सध्या गावकऱ्यांनी दोन्ही मृतदेह बाहेर काढले आहे. पुलगाव पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांकडून पंचनामा सुरू आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.